नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Royal_Army Boy आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, MSF भरती सन 2024ची आज नवीन एक अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. 4000 उमेदवारांचे MSFचे ट्रेनिंग मित्रांनो 11 प्रशिक्षण केंद्रावर 14 तारखेपासून सुरू करण्यात येणार आहे. त्याबद्दल मित्रांनो महत्त्वपूर्ण कागदपत्रे व डिपॉझिट आणि MSF सुरक्षा रक्षक जे प्रशिक्षणासाठी जाणार आहेत त्यांसाठी महत्त्वाची सूचना मित्रांनो आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून MSFबद्दल कुठलीही अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 14चे हे मित्रांनो PDF आहे. तर मित्रांनो, यांचे 45 दिवसाचे जे ट्रेनिंग होणार आहे ते मित्रांनो दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8 वाजता सादर प्रशिक्षण केंद्रावर त्यांना हजर राहण्यास सांगण्यात आलेले आहे. तर ज्या उमेदवारांना मॅसेज आलेले आहे ट्रेनिंगसाठी व ज्या उमेदवारांच्या यादीमध्ये नाव आहे त्यांनी त्यांच्या प्रशिक्षण केंद्रावर हजर राहून सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून 15,000 रुपये सोबत न्यायचे आहे. आणि मित्रांनो, त्यातील रुपये 15,000 रिफंडेबल राहील 15 आणि म्हणजे जॉईन झाल्यानंतर तुम्हाला ते 5,000 वापस मिळतील व स्वखर्चासाठी सुद्धा तुम्हाला पैसे न्यायचे आहे. तर प्रशिक्षण केंद्रावर हजर झाल्यानंतर उमेदवारांना प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण कालावधी खालील PTचे साहित्य स्वतः खरेदी करावे लागतात. तुम्ही बघू शकता, खाकी हॅफ पॅन्ट, पांढऱ्या रंगाचा PT T shirt, black shoes, black रंगाचा PT shoes आणि ब्लॅक नायलॉन बेल्ट. तर तुम्ही बघू शकता, ब्लॅक सॉक्ससुद्धा तुम्हाला लागतात. आणि खाली तुम्ही तुमचे डॉक्युमेंटसुद्धा बघू शकता. पॅन कार्ड, आधार कार्डच्या मूळ प्रतीसह प्रत्येक एक झेरॉक्स प्रति 3 झेरॉक्स, स्वतःचे पासपोर्ट फोटो सोबत न्यायचे आहेत. आणि मित्रांनो, MSFबद्दल कुठलीही अपडेट व तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती नसल्यास व माहिती मिळवायची असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्ही जाऊन कुठलीही माहिती बघू शकता MSFबद्दल. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचे MSFबद्दलचे अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.